नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज ज्वारीच्या पापडाची भाजी बनवणार आहे. तर इथं मी 4 पापड घेतलेले आहेत, एक कांदा आणि मिरची घेतलेली आहे. तर ह्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर या पापडाची रेसिपी बनवलेली, तर बघू शकता एकदम झणझणीत अशी ज्वारीच्या पापडाची भाजी आहे. तर एकदा नक्की बनवून बघा. तर मी इथं चारही पापड असे बारीक तुकडे बनवून घेणार आहे. तर मी आता याचे तुकडे बनवून घेतलेले आहेत. तर बघू शकता एकदम लहान लहान असे तुकडे बनवून घ्यायचे आहेत. जेवताना जास्त मोठे पण होणार नाहीत आणि लहान मुलांना पण खाता येतील असे बनवलेले आहेत. तर इथं मी कांदा घेतलेला आहे एक. तर असं वरचं देठ काढून घ्यायचे आणि वरचं साल काढून घ्यायचे. कांदे उघडे असतात आणि त्याच्यावर धूळ किंवा काहीतरी फिरून गेलेलं असते, त्याच्यामुळे मी वरचा पाचोळा बाजूला काढून फेकलेला आहे आणि बारीक कट करून घ्यायचे. कांदा आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालतो, लसूण अद्रकची पेस्टच टाकली तरी चालते. तर मी इथं कांदा टाकलेला आहे आणि अद्रक थोडेसे तुकडे घेतलेले आहेत अद्रकचे. इथं मी एक मिरची घेतलेली आहे, बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत मिरचीचे पण. 4 ते 5 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथं मी 2 तास झालं डाळ भिजत घातलेली आहे हरभऱ्याची, पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहे, 2 तास झालं. तर आता भिजलेली आहे, चांगली भाजीसाठी तयार आहे. आता इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सर्व वाटण याच्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. तर फोडणीसाठी मसाला तयार करून घेणार आहे मी. ज्यांना कांदा आवडत नाही भाजीत त्यांना ओळखू पण येणार नाही, असं बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तर इथं मी थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे, धने घेतलेले आहेत. तर मी जिरे टाकणार नाही कारण पापडामध्ये जिरे असतातच आणि फोडणीमध्ये पण जातात थोडेसे. इथं मी गरम पाणी करून घेतलेलं आहे गिलासभर भाजीसाठी आणि इथं कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे. इथं मोहरी आणि जिरे टाकलेले आहेत मी अर्धा चमचा. आता मोहरी चांगली तडतडत आहे, तर मी याच्यामध्ये आता वाटलेला मसाला टाकून घेणार आहे. तर मी एका चमच्यामध्ये काढून घेतलेला आहे वाटलेला मसाला. तर आता हे तेलामध्ये सोडून द्यायचा आहे आणि एकदम छान असं तळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे, पापडामध्ये मीठ असल्यामुळे थोडंसं कमी टाकलं तरी चालते. इथं टोमॅटो घेतलेला आहे मी थोडंसं, हे पण याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
लाल तिखट टाकायचे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायचे रंग येण्यासाठी. धने जिरे पावडर टाकलेला आहे थोडंसं. कांदा लसूण मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. थोडीशी हळद टाकायची रंग येण्यासाठी आणि चवीसाठी. तर आता एकदम छान असं परतून घेतलेलं आहे. याच्यात मी आता हरभरा डाळ टाकलेली आहे. तर हरभरा डाळ मी 2 चमचे भिजत घातली होती पोह्याची. तर आता इथं पापड टाकलेले आहेत. पापड तेलामध्ये या मसाल्यामध्ये चांगले परतून घेतल्यावर याच्यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी आवडत असेल तर थोडं पापडामध्ये जास्त पाणी टाकायचं. तर इथे शेंगदाणा कूट टाकायचे. शेंगदाणा कूट आणि पापडाचं एकदम असं चव छान येते, यासाठी शेंगदाणा कूट टाकायचे. थोडंसं जास्त टाकलं तरी चालते. आणि आता एकदम छान अशी भाजी शिजत आलेली आहे आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे. तर बघू शकता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. भाजीला जर घरात काही नसेल तर ही भाजी तुम्ही सहज बनवू शकता आणि चपाती आणि भाकरी किंवा भातासोबत बी एकदम चवदार अशी भाजी लागते. बघू शकता. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.